तर nashik जिल्ह्यातल्या काही टोमॅटो उत्पक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून व्यापाऱ्याकडून आपले थकीत पैसे वसूल केले. दोनशे चौऱ्याण्णव टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याकडे एकूण सव्वा दोन कोटींची थकबाकी होती. कित्येक आठवडे झाले तरी व्यापारी टाळाटाळ आणि मनमानी करत होता. अखेर शेतकऱ्यांनी pimpalgaon baswant पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या दिला. पोलीस निरीक्षक durgest tiwari यांच्या उपस्थितीत चर्चेनंतर व्यापाऱ्यानं सत्तर टक्के रक्कम तत्काळ देण्याचं मान्य केलं, तर उर्वरित तीस टक्के रक्कम पंधरा ते तीस दिवसामध्ये देण्याचं आश्वासन दिलं. यानंतर शेतकऱ्यांनी आपलं ठिय्या आंदोलन मागे घेतलं.
सत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली आणि तीस टक्के रक्कम त्याच्या पद्धतीनं त्याच्या मनमानी ती पाठीमागे ठेवली. मग याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो आलो असता स- सचिव असतील, police P P I Tiwari साहेब असतील, यांनी आडत दुकानदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं की मी आता माझ्याकडे जेवढी रक्कम अवेलेबल आहे सत्तर टक्के ती तुम्हाला शेतकऱ्यांना मी अदा करतोय आणि उरलेली तीस टक्के रक्कम ही काही काळात पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात राहिलेले पैसे उपलब्ध करून हेही शेतकऱ्यांना मी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो.